राज्य सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली आहे, ज्याचा उद्देश आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबातील महिलांना आर्थिक मदत प्रदान करणे हा आहे. या योजनेअंतर्गत ज्या कुटुंबातील महिलांचे आर्शिक वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयापर्यंत कमी आहे, अशा महिलांच्या बँक खात्यात दर महिन्याला दीड हजार रुपये थेट जमा केले जातात. गेल्या वर्षी जुलै महिन्यात या योजनेची अंमलबजावणी सुरू झाली. आत्तापर्यंत एकूण नऊ हप्ते लाभार्थ्यांच्या खात्यात जमा झालेले आहेत. दरम्यान विधानसभा निवडणुकीदरम्यान महायुतीच्या नेत्यांनी सत्तेत आल्यावर महिलांना दीड हजार रुपयाऐवजी एकवीसशे रुपये देण्याचे आश्वासन दिले होते. राज्यात महायुतीला स्पष्ट बहुमत मिळाल्यानंतर सरकार स्थापन झाले. मात्र या वाढीव रकमेबाबत अद्याप कोणताही ठोस पुरावा किंवा घोषणा करण्यात आलेली नाही मित्रांनो. त्यामुळे लाभार्थी महिलांमध्ये आता उत्सुकता आहे की एकवीसशे रुपये कधीपासून मिळतील, याची प्रतीक्षा सर्वांनाच लागून राहिलेली आहे. तर बातमी आपण पुढे पाहणारच आहोत. अर्थसंकल्पीय अधिवेशनात या विषयावर घोषणा होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात होती. महायुतीतील काही मंत्र्यांनी देखील यासंदर्भात सकारात्मक संकेत दिले होते. प्रत्यक्षात कोणतीही घोषणा करण्यात आलेली नाही. यामुळे महिलांमध्ये संभ्रम कायम राहिलेला आहे. या मुद्द्यावर अर्थमंत्री अजित पवार यांनी स्पष्टीकरण दिले आहे. ते म्हणाले आहेत, लाडकी बहीण योजनेचे एकवीस हजार रुपये आम्ही नाकारलेले नाही. मात्र राज्याच्या आर्थिक परिस्थितीचा विचार करून याबाबत पुढील निर्णय घेतला जाईल. मित्रांनो, सध्याला तरी एकवीसशे रुपये मिळण्याचे संकेत आता कमी दिसत आहेत. पैशांचे सोंग घेता येत नाही, त्यामुळे परिस्थिती सुधारली की आम्ही महिलांना एकवीसशे रुपये देऊ, असं आश्वासन अजित पवार यांनी पुन्हा एकदा केलेलं आहे. त्याचबरोबर त्यांनी शेतकरी कर्जमाफीबाबतही माहिती दिली. सध्या कर्जमाफीची माहिती गोळा केली जात असून त्यावर लवकरच अंमलबजावणी करण्यात येईल, असं त्यांनी म्हटलेलं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.